की महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे, महाराष्ट्र पेटवण्याचं काम केलं जात आहे. ओबीसी विरुद्ध मराठा ही जाणून बुजून लढाई लावली जाते, कारण का महागाई, जीएसटी, भ्रष्टाचार ह्याच्या गटार गंगेमध्ये अडकलेला महाराष्ट्र आपल्या हातातनं जातोय. हा जेव्हा सत्ताधारी पक्षाला दिसतंय तेव्हा त्याच्यावर उपाय एकच असतो, डिवाइड अँड रूल. ह्या ब्रिटिशांच्या औलादी आहेत. ह्यांना हे बरोबर समजतं की समाजामध्ये फूट पाडायची. ज्याप्रमाणे अठराशे सत्तावन्नच्या आंदोलनामध्ये आणि नंतरच्या काळामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये ब्रिटिशांनी फूट पाडून स्वतःची राज्य व्यवस्था मजबूत केली, त्याचप्रमाणे या गोऱ्यांच्या वारसदार आजही तेच काम करतात. आणि म्हणून मी नेहमी घोषणा देतो, तब लढे थे गोरो से, अब लढेंगे चोरो से. हे चोर आहेत चोर, हे चोर आहेत चोर. ही व्यवस्था बर्बाद करायला निघालेली टोळी आहे.